नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बाहेर जसं विकतचं दही मिळतं घट्टसर, अगदी तसं दही कसं घरच्या घरी आपण बनवू शकतो त्याची रेसिपी बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कधीच बाहेरचं दही विकत आणणार नाही, घरच्या घरीच असं अप्रतिम चवीचं आपलं दही तयार होईल. जर चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा आपल्या रोजच्या ज्या उपयोगी रेसिपीजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आता मी इथे एक लिटर दूध गॅसवर तापत ठेवलेलं आहे. गॅस अगदी मंद गॅसवरच नेहमी दूध तापवायचं आहे, म्हणजे ते उतूही जाणार नाही, आपलं भांडी खराब होणार नाही, गॅसही खराब होणार नाही आणि आपला वेळही वाचेल आणि दूधही व्यवस्थित तापेल. मोठ्या गॅसवर दूध तापवलं की काय होतं, ते थोड्या वेळाने जर तसंच मग त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर चार पाच तासानंतर मग ते खराब होण्याची शक्यता असते. म्हणून नेहमी दूध हे मंद गॅसवरच तापवायचं. आता मी इथे दूध तापत ठेवलेलं आहे. गॅस अगदी बारीक केलेला आहे, फ्लेम त्याची हे बघा अगदी बारीक फ्लेम आहे. तसंच दूध तापत ठेवायचं आहे. दूध तापायला ठेवल्यानंतर साधारण पंधरा मिनिटानंतर अशी ह्याच्यावर ही मलई तयार व्हायला होते, तेव्हा हे असं मलाई ह्याच्यात आपल्याला मोडायची आहे दुधामध्ये. म्हणजे जेव्हा आपण दही आपलं विरजण लागतं तेव्हा छान घट्टसर दही होतं, अजिबात मग दह्याला आपल्या पाणी सुटत नाही. तर बघा साय मोड मोडल्यानंतर आपल्या ह्या दुधाला आतून चांगल्या उकळ्या येतात आहेत, तुम्ही बघू शकाल. हे बघा उकळी फुटलेली आहे दुधाला. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि दूध नॉर्मल टेम्परेचरवर आपल्या रूम टेम्परेचरवर येईपर्यंत थंड व्हायला ठेवायचं आहे. तर मी गॅस बंद करते. दूध आपलं चांगलं तापलेलं आहे, साय पण आपली चांगली ह्याच्यात मिक्स झालेली आहे दुधामध्ये. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि रूम टेम्परेचरवर त्याला थंड व्हायला द्यायचं आहे. दूध आता आपलं रूम टेम्परेचरवर थंड झालेलं आहे. आता आपण विरजण लावूया. दूध आता आपलं थंड झालेलं आहे आणि बघा साय त्याची आतमध्ये चांगली मिक्स झालेली आहे. आता आपण विरजण लावूया. त्याच्यासाठी मी इथे हे दही आपलं जे असतं विरजणाचं दोन भांड्यात मी लावणार आहे. एक हे चिनी मातीचं भांडं आहे, त्यात भांडं लावायचं आहे आपल्याला असं पूर्ण बोटाने असं हे भांड्याला हे करून घ्यायचं आहे. आता आपण याला याच्यात दूध टाकायचं आहे. आता परत ह्याला चांगलं दहा बारा वेळा असा हलवायचं आहे. आणि हे आता आपल्याला झाकून कमीत कमी आठ तास आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. आठ तासापूर्वी मी हे लावलं होतं विरजण. बघा, अगदी मस्त घट्ट दही झालेलं आहे त्याचं. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. चार ते पाच तास आपण ह्याला फ्रीजमध्ये ठेवलं म्हणजे हे जे पाणी वरती थोडंसं दिसतंय अगदी दोन ते तीन टक्के, तेही आपलं पाणी अगदी ॲब्झॉर्ब होईल आणि अगदी खडखडीत वडीसारखं आपलं दही तयार होईल. आता मी हे दोन्ही भांडी फ्रीजमध्ये ठेवून देते. सहा तास दही मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता हे बघा, अगदी एकदम घट्टसं दही तयार झालेलं आहे. हे बघा, आणि इतकं हे गोड असतं दही, जराही याला आंबटपणा असतो आपल्या घरच्या दह्याला. स्टीलच्या भांड्यात लावलं तर थोडंसं पाणी सुटतं त्याला, पण असं तुमच्याकडे चिनी मातीचं भांडं किंवा काचेचं भांडं असेल तर त्याच्यात दही लावलं तर अगदी घट्टसर होऊन जातं. हे बघा दही. नक्की तुम्ही असं प्रकारे घरी दही लावून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि राजीज होममेड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच घरचं मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.